Welcome to Bhosalefamily ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
आमची गँग पाठवली फोर व्हीलरमध्ये.
हा तिसरा पार्ट आपण अपलोड करत आहे.
आता आम्ही इथं बसची वाट बघायसाठी थांबलोय.
हा परवा दिवशीचाच पार्ट आहे आणि थोडं थोडं करून अपलोड करत आहे, जसं मला कम्फर्टेबल तसं.
मला गाडीत जागा नव्हती. ए, बस कुठली बस गेली? अरे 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 अरे, कुठली बस होती? अरे बापरे.
आता इथे आम्ही स्नेक पार्कमधून बाहेर आलो होतो. मुलांना मोठ्या गाडीत पाठवून दिलं होतं.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
इथे काका मला विचारत होते काय चाललं, मला ब्लॉग शूट करते, तर काका हाय करत होते. मग आम्ही बसची वाट बघत होतो. बस आली तर आम्ही लगेच बसमध्ये बसलो. बसमध्ये खूप दिवसानंतर बसल्यामुळे आम्हाला कळतच नव्हतं, हसायला खूप येत होतं.
मज्जा येते बस.
त्यात शूट करायचं होतं तर शूटच करायला जमत नव्हतं, म्हणून खूप हसत होतो आम्ही.
बस आली ना बस. गाडी निघली आपल्याला आहे ना, लाल गाडी चालली ना. हम्म. अच्छा, मग तिथून भेटेल की शेअरने रिक्षा?
ते आम्ही बसमधून खाली उतरून चालत चालत कात्रज चौकात चाललो होतो. कात्रज चौकातून आम्ही शाहू थिएटरने गेलो. आम्हाला नऱ्यामध्ये जायचं होतं. मग तिथून पुढे घरी गेल्यावरती आम्ही खूप मज्जा केली.
चलो की गाडी.
बहिणीची अॅनिव्हर्सरी होती, केक वगैरे कापला. तिथून पुढचे व्हिडिओ बघा तुम्ही, अजून खूप छान वाटेल तुम्हाला. इथे आम्ही सगळ्यांसाठी पावभाजीची तयारी करून ठेवली होती. आल्यावरती आम्ही पावभाजी वगैरे बनवली. इथे स्वरा आणि तिचे काका इथे लुडो खेळत होते. इथे तिचे मोठे काका पण जाऊन बसले लुडो खेळायसाठी. इथे चाललंय त्यांचा लुडो खेळायचा. मुलांची मस्ती चालू होती खूप. आणि इथं आमची पावभाजी तयार झाली होती.
इथं आता आमची पावभाजी झालेली आहे. लाईट लाव बरं, माझ्या सबस्क्रायबरांना बघू दे, मला बोलायला नाही.
कशी वाटते पावभाजी नक्की कमेंट करून सांगा तुम्ही.
कशी वाटते आता आमची पावभाजी? कोथिंबीर टाक ना जरा. अ, आमची कोथिंबीर थोडी पिकली होती बरं का, तर तीच टाकते कोथिंबीर. तुम्ही काहीतरी कमेंट करताल पिकलेली कोथिंबीर टाकली म्हणून, तुम्हाला आधीच सांगते मी.
ते आपलं मस्त काकडी.
हे का आता मस्तपैकी काकडी चिरून झाली, तर आमच्या गुड्डू दिदीने चिरली, पण गुड्डू दिदी म्हणते मावशी मला नको दाखवूस.
मी किती छान, किती छान केले हो.
मस्त एकदम हॉटेल सारखी चिरली का नाही?
नाजूक
हम्म.
ए,
एक सर्व द्या जास्ती
पण मी आता लवकरच तुझी सून बनून या घरात येणार आहे. मग तुझे किती हाल होतील याचा तुला अंदाजही नाही.
ए, दुधामध्ये खातो. मुलगी.
नाही लागलं परत देता येईल.
चल रे, ऑपरेशन म्हातारी.
नाही नाही
काय झालं तन्वी?
काहीतरी किती लई म्हणजे आता आकडा
लय म्हणजे पन्नास लय झालं बाई, पन्नास रुपये हजार कमवते म्हणजे लय झालं.
काळजावर दगड ठेवून मला तुम्हाला हे सांगावंच लागेल.
भैया कशी झाली रे पावभाजी? मस्त. कोणी बनवली?
काय माहिती.
काय माहिती.
दादू, पावभाजी कशी झाली या? पाव कसं झालं दादू?
दादू, पावभाजी कशी झाली?
पाव कशी झाली रे?
कशी झाली?
छान छान.
पण
मी बिझी आहे. तिथं होय. ह्याच्यात बुडून खायचं, ह्याच्यात ह्याच्यात. मला असलं करूनच नाही, मला असलं नाही करू येत.
स्वाती काळे. कशी झाली गं? हे काय आणलंय ग तुला गिफ्ट तुझ्या भाऊजींनी?
माहीत नाही, सरप्राईज आहे माझ्यासाठी.
काय पण मला तर सांग, असं लगेच काय खाण्यासारखं सांग ना.
काय माहीत नाही, काहीतरी गोड स्वीट आयटम आहे.
हा, मला तर थोडा डाऊट आहे.
हा.
थांब की, तुझी एकटीची अॅनिव्हर्सरी नाही, दाजींना येऊ दे की.
ते कसं आहे बरोबर नाही.
तुला
दाजी एक तुमच्यासाठी आणले, तुम्ही म्हणले ना मोठं गिफ्ट आण, त्यांनी मोठं नाही पण सेपरेट काहीतरी दोघांना गिफ्ट आणलेलं आहे. मला थोडा डाऊट आहे.
ओळखते का नाही काय?
ओळखते की आता ताजा गुलाबजाम,
तुला का?
नाव घ्या, नाव घ्या.
शिळा गुलाबजाम का ताजा गुलाबजाम?
दाजी, पाणी घ्या. नाव घ्या आधी, नाव.
हे नाव घ्या आधी, खोलायच्या आधी नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, सोडू नका, सोडायचं नाही ती.
ते काय
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या आधी, नाव घ्या, नाव घ्या.
भाजी भाजी मेथीची.
नाही नाही, ते नाही आलं.
हा, आलाला रुखवत रुखवता होती बशी.
हा
काय आलाला रुखवत रुखवता होती बशी.
बशी.
आणि आणि माझी सारिका सोडून बाकी सगळ्या म्हशी.
ते लग्न
हे बोलव ना सगळ्यांना, सगळ्यांना बोलव, गिफ्ट आणलंय.
ए, नाव सगळ्यांना बोलवा.
का नाही?
आले ए, सगळ्यांनी ये, चला.
कुठूनच काढावं.
हा.
हे बोलव सगळ्यांना.
गुलाबजाम.
वाचून सस्पेन्स वाटला तर माझा हे गुलाबजाम दिसतोय.
घरात कधी काय त्यात बी गुलाबजाम.
अरे मा काय सारा इकडे तोंड
चला इकडं बा. ताडे, नाव घेतलं नाही.
हा गुलाबजाम, गुलाबजाम.
ताडे नाव घे पहिल्या. ताडे.
इथं माझे मिस्टर उशिरा आल्यामुळे ते उशिरा बसले होते जेवायला. आमचं सगळ्यांचं जेवण झालं होतं, नंतर आम्ही केक वगैरे कटिंग केला. आता बघा अजून व्हिडिओ पुढे.
ए चला केक कटिंग करायचं, चला भैया चल.
एवढे आहेत पोरं ते.
रक्ता ठेव ठेव. चला केक कापायचा चला. हा नुकतं बाई.
ठेवले असते.
अरे ओरडू नका.
इथे माझ्या बहिणीचे फ्रेंड्स पण आले होते, त्यांना पण बोलवलं होतं केक कटिंग करायसाठी. मग आम्ही सगळे बसून मस्तपैकी केक कटिंग केला, खूप एन्जॉय केला, खूप हसलो पण आम्ही. आणि आमचा कॅमेरामॅन काही येत नव्हता समोर. कॅमेरामॅनला म्हणलं ये समोर, तर कॅमेरामॅन काही येत नव्हता. कॅमेरामॅन म्हणला नाही मी नाही येणार.
अठरात लग्न करू आपण. अठरा पूर्ण झालं.
सतरा
म्हणून अठराला करून टाकायचं.
नाव घ्या, नाव फोटो.
ते काय तिकडे ती ए ब्लॉगवाली.
अनिश
केक चालायच्या पहिले नाव घ्यायला लावायला पाहिजे होतं. हा केक चालायच्या पहिले
लग्न आता नाव घेऊ.
मग अशी नावं घेऊन चालत.
नाव नाव एकानेच घेतलं होतं.
गुलाबजाम गुलाबजाम.
नाही, नाही.
खाऊन टाका. काकी उचल आत नाही.
पाणी प्यायचे.
पाणी दे, पाणी दे.
काय?
नामा पी थोडीशी, थोडी नामा पी.
मम्मीकडे तो घरात तिकडे उभा.
बाळ कुठे आहे श्री?
अनिश.
मार त्याला, मार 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 मार.
श्री.
मार मार.
श्री हाय.
पटापट एकवीस वर्षाच्या लग्न करायला.
शीला केक, शीला केक.
खाली बसायचं नाही शहाण्याला.
हा का?
हम्म? बसायचं नाही खाली.
नको, मी नंतर घेते.
नको, आता उलटी बिलटी करायला, जेवलाय का? तू जेवलाय ना?
नको नको, जेवलाय तो, जास्त नको.
पाव खाल्ल्या.
मुंडी तू घेतला?
बस आहे. दीदी त्याचं बी उचल. इडी बिडी झाली का काय?
काय सध्या तर मी चालली.
चालेल.
तुमच्या लग्नात तुम्ही रडले.
माझे चप्पल कुठे मला नाही माहिती.
त्यांच्या लग्नात
मम्मी, मम्मी,
नाही नाही
मम्मी, चप्पल कुठे?
हा कर चालू.
त्यांच्या लग्नात ते रडले
अरे मम्मी, माझे सँडल कुठे?
स्वतःच रडले नाही, स्वतःच्या लग्नात.
सँडल कुठे?
चल आपण चांगली गेली हसत हसत.
ना, सँडल कुठे माझी?
सँडल कशा लगेच यायचं आपल्याला.
ते काय त्याच्यात विचारते ब्लॉक मध्ये. बाय राडो, बाय सोनी.
हे सगळे व्हिडिओ कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा.
हळू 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 हळू.
आता इथून पुढचे व्हिडिओ अजून खूप छान छान प्रकारे येणार आहेत.
दाजींनी इथं काय बटन दाबलं ग?
आता मी गावी जाणार आहे, तर तुम्हाला माझे पूर्ण गावचे व्हिडिओ बघायला भेटतील.
दाजीला माणसं द्या राहिलं माझ्या सांगा.
आमच्या गावाला सप्ताह बसलेला आहे, तर आता तुम्हाला इथून पुढचे सगळे व्हिडिओ सप्त्याचे बघायला भेटतील.
त्यांना झोप आली, राहायचं म्हणतात ना. लाडू पण म्हणते राहायचं.
आमची पंगत आहे, I think.